Baba Nayak.
Dhule Surat महामार्गावरील विसरवाडी गावालगत असलेल्या जिओ पेट्रोल पंपासमोर उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला स्विफ्ट कारने मागून धडक दिल्याने कारमधील पतीपत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना रात्री सात वाजता घडली आहे. उसाने भरलेला ट्रॅक्टर हा नवापूरकडे मार्गक्रमण करत असताना धुळे येथून सुरत भरधाव वेगाने येणारी स्विफ्ट कार क्रमांक जी जे एकोणवीस ए एम बहात्तर पंच्याऐंशी यावरील चालकाचा ताबा सुटल्याने मागून जोरदार धडक दिल्याने कारचा पुढील भाग पूर्णतः चक्काचूर झाला होता. त्यामध्ये चंदूलाल वसंत सोनवणे, त्यांची पत्नी भारतीबेन चंदूलाल सोनवणे राहणार सुरत हे दोघेही जबर जखमी झाले होते. त्यांना गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. विसर घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले होते. अपघात होताच काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे.
धुळ्याहून सुरत जात होतो.
धुळ्याहून सुरत जात होते. गाडी ट्रॅक्टर पुढून होतं का तुम्ही मागे होते?
आम्ही मागे होतो, ट्रॅक्टर पुढे उचलता ब्रेक मारून दिला त्याने.
फिरला आणि गाडीला लागलाय.
हा, आता काय माहिती फिरून गेला का ब्रेक मारला त्याने, असं काहीतरी झालं खरं.
सुरतला जात होते ना? काय नाव तुमचं?
चंद्रलाल वसंत सोनवणे.
सोनवणे.
Baba Nayak.